तर हाय सगळ्यांना, जय भीम. कसे आहात सगळे? मस्त मजेत आणि आम्ही पण खूप मस्त आहे. लाईट करायचं होतं चालू. तर बघा मी काय करते सकाळी सकाळी. सकाळी सकाळी म्हणजे आता वाजले 11. तर असं मस्त चटपटीत खाऊ वाटलंय मला पण आणि पियुषला पण. तर चला म्हणलं काहीतरी बनवू आपण. तर चला आज मी बनवते काहीतरी बनावं म्हणलं असं मस्त चटणी बिटणी टाकून. आणि पिल्लूला तर त्यात मी मिरची, जिरे आणि थोडासा लसण, याला थोडंसं खलबत्त्यात मी असं जास्त नाही करणार, नुसतं इकडं वाकडं खलबत्त्यात कुटून घेते. आणि वरती ठेवली कढाई आणि इकडं ठेवलेत बटाटे शिजून. तर बघा मी बटाट्याचं काय करते, उकडून घेतलेत. तिकडं खेळतोय पिल्लू. पिल्लूने आंघोळ केली तर कपडे घातले आणि आज पिल्लूला थोडंसं बरं वाटतंय. बघा खेळतोय. 2 दिवस इतका रडय पिल्लू. त्याचा थोडा गाण्याचा आवाज कमी करते. आंघोळ घातली मस्त पिल्लूला, मस्त मेकअप पण केला आहे आणि पण पावडरच नाही लावून दिलं तरी नुसतं टिक्के लावलेत. दाद्या कर ना बेटा आवाज बंद, 5 मिनटं कर बंद, बंद कर 5 मिनटं, 5 मिनटं बंद कर ना, मी ब्लॉक करते, 5 मिनटं बंद. तर यशला आवाज कमी कर म्हणतो ते, तर यश काय आवाज कमी करीना, आता केलाय त्याने. पियुषला बी तब्येत खराब झाली. काय झालंय पियू? कुछ नहीं, कुछ हुआ है. देखो कैसे स्माइल करता है मेरा लाडला बेटा. तर बघा गोट्या खेळतोय. गोट्या किती जिंकल्यात त्याने?
मी पाचशे वाट्या फक्त.
हां?
पाचशे ऐंशी फक्त त्याच्यात.
कितीचे?
500. ते ऐंशी रुपये. ते मोठा आहे.
इकडं काय म्हणतात?
हँचर.
आम्ही हँचर नाही, आम्ही हँटर म्हणत होतो, हँटर.
इकडं पण हँचर म्हणजे दोघे पण.
हँटर म्हणतो आम्ही. आम्ही खेळायचो ना त्यावेळेस. ते बघा गोट्या आहे, नवीन खेळण्या काढे. पहिलं ते काय खेळत होतो तू?
फोटो.
फोटो ते खेळायचा. आता गोट्या निघल्यात तर इतक्या पियुषने गोट्या हां, तर पियुषने इतक्या गोट्या जिंकले.
सीझन येतात ना गं म्हणून.
काय कसं खेळतो पियू तू?
छापा काटावर.
छापा काटावर.
मला तसं थोडी खेळता येते.
पियूला तसं खेळता येत नाही, त्याच्यामुळे पियू बसल्या बसल्या छापा काटा खेळतो.
माझ्याकडे मित्र येतात का?
हा, आणि त्याच्याकडे मित्र पण येतात लांबून खेळायला.
तो भैय्या माझा रोज येतोय.
डोळे तुझे लाल झाले, थोडा आराम करायचा.
आत्ता चोळ येत म्या.
आता जवळ का? आंघोळ झाली का?
वाटत नाही का?
लग्नाची ऑर्डर घ्यायची मी मला.
तर चालू आहे नाक चोळायचं काम. पिल्लूला पण सर्दी जावायच्या मागं दिसती. तर मी म्हणलं चला आता काहीतरी खायला बनवावा, तर बनवतेच, पण पहिलं मी पिल्लूला बीट चारून घेते आणि मग आमचं खायचं बघते. आणि त्याला मला सरलॅक पण पाजायचं आहे.
तर चला म्हणलं पहिलं पिल्लूचं आवरून घ्यावा. आणि पिल्लूला
अँगल घे थोडं, अँगल चांगलं.
हे बघा मी बीटीला ठेसून घेतलं आहे. पिल्लूला मी थोडंसं बीटचा रस पाजते. तर आज थोडा उशीरच झाला आहे. कसं आहे
चार्जिंगला
फॅन लावेल
पप्पा म्हणलं होतं लावलंच नाही वाटतं.
लावलाय ना बाबा. तर चला आपण पिल्लूला थोडंसं पटकन बीटचा रस पाजून घेऊ. पितो ना, पित नाही तिला लय ना. तर पिल्लूला झालाय आपला रस पाजून. त्याला खात नाही तो तसा चावून, तर मग त्याला असं करून पाजते मी एक आपला चमचा भरून. ते लाल भरपूर आहे अजून हे बघा
गाईज, मग आज कॉम्पिटिशन आहे
काय कॉम्पिटिशन आहे.
डीजे तसं घ्यायच्या
तर चला म्हणलं पटकन काहीतरी बनवू खायला. तर मी आता पहिले चटणी बनवून घेते.
एकटा बॉस.
इकडे ठेवल्यावर जमन का? असं ठेवल्यावर दिसतंय का?
अँगल नाही येत मग चांगलं.
हे चालूच राहिले फ्रीज.
थोडा आणखी वर. हा,
कढाई ठेवली आपण इथं. आणि पटकन मी अशी बटाटे चटणी करते. आणि काय करायचं बेटा आपल्याला नाही माहीत
मला नाही माहित. हा यार, माहिती माहिती माहिती. ब्रेड वगैरे खायचे.
तर खाऊ वाटले होते का?
हो, काल ते इकत वाले पण एवढे भारी नाही, तू केले भारी होते.
भारी होते का? मस्त.
मस्त.
तर कापून घेतले, ब्रेडचे तुकडे करून घेतलेत, कट करून घेतलेत. तर इतकी ब्रेड मी कट करून घेतलेत. बघू आता याच्यात किती होते तर. आणि आपली चटणी पण रेडी आहे. मी त्याच्यामध्ये चटणी भरणार आहे बटाट्याची. हे बघा चटणी पण करून ठेवते. तर चला आता आज म्हणलं इकतचे ब्रेड वडे खाऊ तर आपण घरीच बनवू आणि घरीच खाऊ. तर तेल टाकून घेते. तेल थोडं जास्त टाकते म्हणजे कसं चिटकणार नाही. काय करू आता या ब्रेड वड्याला सगळे हे लावून ठेवू. तर तुम्हाला दिसतच असेल मी फोन ठेवला आहे रॅकमध्ये. आणि मी ब्रेड वड्याला ना अशी चटणी करून घेते.
असं थोडी मारलं असं.
ते काय मॅटर झालेलं आहे तर आपले ब्रेड आहे ना थोडेसे छोटे आहे, त्याच्यामुळं आपण ते छोटी छोटी साईज आहे ती. तर चटणी थोडीशी गरमच आहे आणि थोडी याच्यामध्ये चटणी भरली ना तरच मस्त लागते.
याला मी ब्रेडची साईज आहे ना थोडीशी मोठी पाहिजे होती, पण. लाल जर झालेत आणि मस्त भाजलेत. चला आता गरम गरम आपण खाऊन घेऊ आणि थोड्याशा मी मिरच्या बी तळते त्याच्यासोबत. लाईट गेली, लाईट तिकड बघू शकता तुम्ही, पण बरोबर पुरलंय एवढ्याला. आपले वडे रेडी. तर आता पियुषला खायला देणार होते मी, पण पियुष थोडा बाहेर खेळतोय, तर मी थोडेसे टेस्ट करून पाहते.